नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, भव्य दिव्य असं एक आदत एक दुसरा आणि एक आदत एक बैल असे दोन मैदानं दिनांक 19 डिसेंबर आणि 30 डिसेंबर, 29 डिसेंबर आणि 30 डिसेंबरला पार पडणार आहे मित्रांनो. आणि हे अशोक केसरीचं 2025चं भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान 5 लाख रुपयाचं असं हे दोन्ही मैदान प्रथम क्रमांकास 5 लाख रुपयाचे असे एक नंबरच्या मानकऱ्यास दिले जाणारं बक्षीस आहे मित्रांनो. मित्रांनो, याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बकासूरबद्दलची अपडेट या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की आदत मैदानात पळणार की दुसऱ्या मैदानात बकासूर पळणार. तर मित्रांनो, आपल्याला बकासूर हा दुसऱ्याच्या म्हणजे 29 डिसेंबर 2025 रोजीच्या मैदानामध्ये बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे मित्रांनो. मित्रांनो, 100% बकासूर या मैदानामध्ये दुसऱ्याच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, बकासूरचा खरा पायरा कोण, मामा देणार धप्पा तर तो धप्पा कोणता? तर मित्रांनो, बकासूरच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खरा पायरा सांगणार आहे. सगळेजण म्हणत आहे की दादा सरकार यांचा सर्जा पळणार आहे, पण मित्रांनो नाही. मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूरसोबत आपल्याला <coughs> संपूर्ण महाराष्ट्राची लाडकी जोडी म्हणून आणि असा ओरिजिनल पेडगाव हिंद केसरीचा 2 नंबरचा मानकरी, पण गाडी फॉल झाली होती, असा कंदूरचा आदत कंदूरचा दुसरा किंग राजा मित्रांनो. मित्रांनो, उर्मिलाताई गायकवाड चिंचाळे यांचा <clears throat> दुसरा किंग राजा मित्रांनो. मित्रांनो, बकासूर आणि दुसरा किंग राजा या मैदानामध्ये आपल्याला 100% पळताना दिसणार आहे मित्रांनो. पक्ष सर्जा दादा दादा सरकार यांचा सर्जा आपल्याला बकासूरसोबत पळताना दिसणार नाही, तर कंदूरचा राजा या मैदानात बकासूरसोबत पळताना दिसणार आहे मित्रांनो. नवीन अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल एक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.